करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सर्वात प्रथम आजच बारावीचा निकाल आत्ताच जाहीर झालेला आहे. राज्यातल्या सगळ्याच विद्यार्थी विद्यार्थिनींना मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर राज्यात परत एकदा कोकण पॅटर्न म्हणून आम्ही कोकण विभागातले सगळेच विद्यार्थी विद्यार्थिनी एक नंबरवर आल्याबद्दल मी मनापासून त्यांचं विशेष अभिनंदन करतो. अशाच पद्धतीने कोकणाचा मान आमच्या विद्यार्थी विद्यार्थिनी वाढवत राहावं अशा शुभेच्छाही त्यांना मी मनापासून देतो. आज सकाळी संजय राजाराम राऊत बोलत असताना ज्यांनी एक साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाही आहे तो निवडणुकीचं आकलन आणि ॲनालिसिस करताना दिसला. ज्याचा पक्षप्रमुखच मतदानाच्या कालच्या दिवशी शेंबड्यासारखा रडत असताना आपल्याला दिसला. पराभव काय असतो ह्याला अगर चेहरा दाखवायचा असेल तर काल उद्धव ठाकरेंचा चेहरा बघितल्यानंतर तोंडावर जे बारा वाजलेले आणि चार जून नंतर परत एकदा देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाचं सरकार येत आहे, हे कालच्या उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषद आणि आज सकाळच्या संजय राजाराम राऊतच्या रडगाण्यामुळे सिद्ध झालेलं आहे. मैदानाच्या मैदानात हे पूर्ण पद्धतीने सपशेल तोंडावर आपटलेले आहे. मी ह्या निमित्ताने गृह विभागाला मनापासून मी परत एकदा विनंती करेन की लवकरात लवकर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि कुटुंबाचं पासपोर्ट त्यांनी जप्त करून घ्यावं. कारण असं आहे की चार जूनला पराभव होणारच आहे हे आता सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून माझ्या माहितीनुसार ते कुटुंबीय लंडनला पळण्याच्या तयारीमध्ये आहे. अंगावर असलेले भ्रष्टाचाराचे आणि खुनाचे आरोप याचमुळे उद्धव ठाकरे आपल्या मुलांना घेऊन लंडनला पळण्याच्या तयारीमध्ये आहे.
म्हणून लवकरात लवकर पोलीस खात्याने त्याच्या नावाने लुकआउट नोटीस काढावी आणि त्याचबरोबर त्यांचे पासपोर्ट जप्त करावेत अशी मागणी मी या निमित्ताने करतोय.
मोठ्या प्रमाणात मतदान होण्याची शक्यता आहे असं संजय राऊत म्हणतायत. मात्र त्या ठिकाणी मतदान यंत्रणा बिघडवून ठेवण्यात आली. एका मतदाराला दहा ते पंधरा मिनिटं लागत असल्याचं उघड झालं असं संजय राऊत म्हणाले.
महाराष्ट्राच्या जनतेने मशाल विझून टाकलेली आहे. चार जून नंतर मशाल विझलेली मशाल किंवा हातात आईस्क्रीमचा कोन घेऊन उद्धव ठाकरे तुम्हाला उभं राहताना दिसेल. महाराष्ट्राच्या जनतेने जेव्हा मशाल चिन्हाच्या बाजूला बटनच दाबायचं नाही तर अश-, असा विषय राहत येतच नाही की बाबा ह्यांना जिथे जास्त मतदान होतं तिथे लोकं दिसले नाही. लोकांनी स्वखुशीने स्व इच्छेने जाऊन मतदान केलं, ज्यांना नाही करायचं होतं त्यांनी नाही केलं, काही लोकांनी जाऊन नोटा दाबला असेल. म्हणून मतदारांच्या ज्यांनी एक पण मी परत परत सांगतो, ज्यांनी स्वतःची कधी निवडणूक लढवली नाही त्यांना ह्या मतदानाच्या मनातलं काय आहे, मानसिकता काय हे कधीच कळणार नाही.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख खमंग. ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.